अ, भरारी फाउंडेशनला मी अभिनंदन करतो, कारण अ, या पद्धतीचा महोत्सव ह्या भागामध्ये भरवला जातो याचंच मला फार कौतुक वाटतं आणि मी मनापासून त्यांचं फार अभिनंदन करतो. अ, दीपक दादा असतील, अमित दादा तुम्ही आहात, अ, विनोद दादा आहेत, तुम्ही ज्या पद्धतीने, अक्षय दादा, सुरेश दादा, ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय, दिवस रात्र मेहनत करताय ह्या अ, उपक्रमासाठी, त्याचंही मला कौतुक वाटतं. मला एक आवर्जून सांगायचं आहे की अ, ही लोककला तुम्ही समोर आणताय किंवा आज ही खाद्य संस्कृती ही सुद्धा लोककलेतच मोडते असं माझं म्हणणं आहे का, तर असे उत्सव होत राहिले पाहिजेत. आज अ, ज्या इंस्टाग्रामच्या, फेसबुकच्या आणि आपण म्हणतो की इंग्रजी गाण्यांचा जो काही मारा आपल्यावरती चाललाय, त्या सगळ्यामध्ये आपली संस्कृती हरवली जाऊ जाऊ नये म्हणून ह्या पद्धतीचे उत्सव होत राहिले पाहिजेत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही करताय, मला शाश्वती आहे, दीपक दादा, मला शाश्वती आहे की आपली संस्कृती कधीच हरवणार नाही, ती इथे जिवंत राहील कायम. आणि अं, खरंच मला अं, जेव्हा कळलं की दोन हजार खुर्च्या आहेत, आपण लोक सगळे बसलेत आणि बरेच लोक उभे पण आहेत, तर मला आधी वाटलं होतं की दोन हजार लोक येतील ना नक्की, अं, पण आता बघतोय तर खचाखच भरलेलं आहे आणि अं, खाद्य संस्कृतीतलं काहीतरी तुम्ही आम्हाला खायला द्यालच. <laughs> अं, पण अं, खूप अं, अभिनंदन तुमचं. अं, बहिणाबाईंचं नाव खूप मोठं आहे. आमच्या लहानपणापासनं जात्यावरच्या ओव्या आपण अ, ऐकत आलो, त्यांनीच आमची रात्र झाली, अंगाई तीच होती आमची. आणि अशा महोत्सवात काम करायला मिळतंय हे मला वाटतं आमच्या दोघांचंही भाग्य आहे. अ, मला वाटतं की मी श्रेयाला काही बोलायला शिल्लक ठेवलं नसेल, पण अ, श्रेया काय सांगशील?
बायकांना कधी काही बोलायला शिल्लक उरत नाही असं होत नाही. अ, सगळ्यात आधी एक अ, सगळ्यांना तुम्हाला आमचा नमस्कार. अ, जळगावमध्ये आधी आम्ही कार्यक्रम केला आहे, पण अ, बहिणाबाई महोत्सवामध्ये ही आमची पहिली वेळ आहे. अ, दुसरी गोष्ट म्हणजे अ, मला अ, या मंचावरती उपस्थित सगळ्यांचं भरभरून कौतुक कुशल ह्यासाठी करायचं आहे, कारण का अशा अनेक कार्यक्रमांना गेली दहा वर्ष आम्ही गेलेलो आहोत. अ, ते निव्वळ मनोरंजनासाठी असतात. बरेच कार्यक्रम अ, गर्दी गोळा करून एखादी गोष्ट लोकांना सांगण्यासाठी असतात, पण अ, बहिणाबाई महोत्सव या सगळ्यांपेक्षा वेगळ्या अशासाठी आहे, कारण यामध्ये तुमचं मनोरंजन करायला आम्हाला अर्थात इथे बोलवलं आहेच, पण त्याचबरोबर अ, लघु उद्योजिका ज्या आहेत, अ, मी बऱ्याच जणींना इथे बघते, कारण का उमेद अभियान याच्याबरोबर मी सुद्धा जोडली गेलेली आहे आणि तिथल्या सुद्धा बऱ्याच ताई इथे आज इथे आहेत, त्यांना सुद्धा रोजगार मिळवून देणं ह्या महोत्सवाचा एक खूप मोठा अ, त्याच्यामध्ये हातभार आहे असं मला वाटतं.